आणि मी भरपूर सामाजिक संस्थावर कार्य करतो आहे. हे कार्य करत असताना प्रिसिशन कॅमशाफ्ट किंवा बालाजी अमाइन्स या लोकांनी भरपूर सी आर एसमधनं पैसे दिलेले आहेत. तर बालाजी अमाइन्स यांनी सी आर एसमधनं पैसे देताना विद्युत दाहिनी तुळजापूर वेसेस करून दिली होती, जवळजवळ एक कोटी सत्तावीस लाख रुपयाला, आणि ती कॉर्पोरेशनला हँडल केली आणि त्यासाठी दोन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट मनीष एंटरप्राइजला दिला होता, काही रिपेरी करण्यासाठी किंवा काय करण्यासाठी. दोन वर्ष कंप्लीट झाल्यावर मी परवा तिथं आमचे एक नातेवाईक वारले म्हणून बघायला गेलं, ती विद्युत दाहिनी गेले दहा दिवस झाले बंद आहे. एखादा माणूस सी आर एसमधनं एवढं पैसे देतो आणि आपल्या सुशिक्षित गावासाठी किंवा स्मार्ट सिटीसाठी एवढं करतो आहे, तर त्याचा काय फायदा आहे? सव्वा कोटी रुपये जे भाड्यात आणि तिकडं विचारायला गेले की सांगतात आज होईल, उद्या होईल, परवा होईल, तेवढा होईल. मग हे जर कॉर्पोरेशनला जर जमत नसलं तर त्या लोकांनी त्या मनीषला परत कॉन्ट्रॅक्ट द्यावा, ते रा बालाजी अमाइन्स ते कॉन्ट्रॅक्टर किंवा काही गावात सामाजिक संस्था आहेत ते पाच पाच वर्षासाठी बघतात मेंटेनन्स, ते बघतील, तसं करावं. नावाला स्मार्ट सिटी आपण फक्त म्हणतो, कुठली गोष्ट काही होत नाही. सी आर एसमधनं ह्या कंपन्या पैसे देतात, बालाजी अमाइन्स, प्रिसिशन कॅमशाफ्ट, पण त्याचं मेंटेनन्स करणं सुद्धा एक कॉर्पोरेशनचं काम आहे. आज सिव्हिलमध्ये प्रिसिशन कॅमशाफ्टनी त्याले मशीन दिलेले आहे किडनीसाठी, व्यवस्थित चालू आहेत, मेंटेनन्स स्वतःजवळ ठेवलं तर. मग जेव्हा हँडओव्हर करून घेता तुम्ही लोक तर असं बंद ठेवण्यात काय अर्थ आहे? मग काय, आणि मग तिथं गेलं की उत्तर मिळतात, तिकडं स्मशानभूमीत घेऊन जाऊ की. अरे त्या माणसाने सी आर एसमधनं बालाजी अमाइन्सने सव्वा कोटी रुपये खर्च करून एवढं सुशोभित स्मशानभूमी केली आहे आणि मग त्याचं मेंटेनन्स होत नाही, काय मतलब आहे? आज डफरीन चौकात सुद्धा बालाजी अमाइन्सनी मोठं हॉस्पिटल तयार करून दिलं, ते सध्याला आहे, थोड्या दिवसांत बंद पडलं, काय मतलब आहे? या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे कॉर्पोरेशनने, आपण काय करतो काय नाही हँडओव्हर करताना. हे माझं म्हणणं आहे. म्हणजे असं चिकार गोष्टी आहे, पण ही पर्टिक्युलर गोष्ट मला लक्षात आली, दोन वर्षात नवीन मशीन बसवलेली जर बंद पडल्यानंतर जर चालू होत नसेल तर त्या माणसाने दिलेले ते पैसे काय माती मोल आहेत का काय?